घरामध्ये नेहमी भांडण तंटा होत असतील, घरात सुखशांती नांदत नाही, तेव्हा काही जण सांगतात की वास्तुदोष आहे. तर कसं होऊ शकतं? वास्तुशास्त्रानुसार पूर्व आणि पश्चिम या दिशा अधिक ऊर्जा देणाऱ्या आहेत. या दिशाने आपण काही वस्तू ठेवल्या तर आपल्या घरात आरोग्य चांगले राहते, सुखसंपत्ती नांदते, सकारात्मक ऊर्जा प्रवेश आपल्या घरात होतो. आपल्या घराचा दरवाजा दक्षिण दिशेला नसावा, म्हणजेच आपल्या दारात दक्षिणमुखी नसावं असं म्हटलं जातं. मृत व्यक्तीचे पाय दक्षिण दिशेला केले जातात, त्यामुळे या दिशेला अशुभ म्हणतात. आपल्या घराचे दार दक्षिण दिशेला असेल तर त्या दारासमोर सर्वात मोठा आरसा लावावा, त्यामुळे घरात येणारी नकारात्मक शक्ती नष्ट होते. अलीकडे शोभेसाठी घरात झाडे लावली जातात, कुंड्या ठेवल्या जातात, त्यामध्ये छोटी छोटी गोष्टी असतात, ती सजावटीसाठी खूपच छान दिसतात. पण आपल्या झोपण्याच्या खोलीत किंवा बेडरूममध्ये शोची झाडे लावू नये, शोच्या कुंड्या ठेवू नयेत, कारण रात्री वनस्पती कार्बन डायऑक्साईड सोडत असतात, त्यामुळे आपल्याला आरोग्यावर घातक परिणाम होऊ शकतो. सकाळी उठल्यानंतर एका आपल्या देवाचा फोटो पहा, तसेच 5 ते 10 मिनिटे तुम्ही तुम्हाला जमेल तितका वेळ मेडिटेशन करा, थोडाफार व्यायाम करा. या छोट्या छोट्या गोष्टींमुळे तुमच्या घरात सुख शांती नांदेल, तुमच्या घरात भांडण तंटे होणार नाहीत, नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाईल आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल. यामुळे तुमचे मन शांत होईल आणि तुम्हाला दिवसभर प्रसन्न वाटेल. यामुळे तुमची काम व्यवस्थित पार पडेल. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.